मायबाप हो, दशरथ राजा हा जगाचा सम्राट होता. कौशल्या नावाची पत्नी त्याची पहिली पत्नी. कौशल्याच्या वडिलानं काय समजून दिलं असेल त्याला आपली मुलगी दशरथाला, कारण हा जगाचा सम्राट आहे आणि कौशल्याला सुख मिळेल. मिळालं का सुख मायबाप हो? नाही. कारण ह्या माणसानं, दशरथ राजानं सुमित्रा आणून ठेवली सवत, पुन्हा कैकई नावाचं वादळ आणून ठेवलं घरात. अहो कैकई तर आलीच आली, पण तिनं पुन्हा दुसरं वादळ संघ आणलं मंथरा नावाचं. आणि ह्या मंथरानं आणि कैकईनं दोघीनं मिळून ह्या सम्राटाची वाट लावली. मिळालं का सुख? नाही. ही कैकई मंथरा हे जोडलेले कर्म ते संघ येणारच आणि ते तुमची वाट लावणारच. हे संसारात अशा वाटा लागतच असतात. आणि शेवटी तर दशरथ राजाला राम राम करत म्हणावं लागलं, मरावं लागलं. आणि सम्राटाची सून लोकांना चोरून न्यावं, पण ह्या सम्राटाची सून लोकांना चोरून नेली. तुमचं आणि आमच्या सुनाचं तुमच्या आणि आमच्या याचं काय घेऊन बसले? हे इथं संसारामध्ये काहीच खरं नाही. संसार हा खोटा आहे, संसार हा दुःख बांधवडी आहे. हा संसार सुखाचा विचार नाही कुठे. तुम्ही सुख हे कोरडे विहिरी, कोरडी सुख, संसार म्हणजे कोरडी विहिरी, त्याच्यात पाणी नाही, पण त्याच्यातून पाणी तुम्ही काढण्याचा प्रयत्न करावे आणि हे तुमचं चुकीचं आहे. ते पाणी काढणं सोडून द्या. हा दुःख बांधवडी आहे संसार. तर ह्या संसार याच्यामध्ये सुख नाही, सुख नाही कोठे. आली या संसारी वाया हवं भरी होऊ नको. देवानं संतांनी सांगितले की वावगच कष्ट घेऊ नका सुख शोधण्याचे, इथं सुख नाही रे बाबा, हो सुख नाही कोठे. आली या संसारी वाया हवभरी होऊ नको, दुःख बांधवडी आहे संसार, सुखाचा विचार नाही कुठे. फक्त तुमच्या ताटातला घास तुमच्या तोंडात तुम्ही घालता, तुम्ही खातान, एवढं देखील स्वातंत्र्य तुम्हाला नाही या संसारामध्ये. तुम्हाला फक्त एकच स्वातंत्र्य आहे, ते म्हणजे तुम्ही सदोदित परमेश्वराचं चिंतन करू शकतात आणि ते विनामूल्य आहे आणि त्यातच तुमचा फायदा आहे. म्हणून मायबाप तुम्हाला एकच विनंती करतो की दळिता कांडिता परमेश्वराचं चिंतन करा आणि आपण ह्या दुःखरूप संसारातून निष्ठून जाण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.